नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, इमिटेशन jewellery मध्ये पारंपरिक आणि फॅन्सी असे सर्वच प्रकार बघायला मिळतात आणि आता तर पारंपरिक jewellery घालण्याची खूपच fashion येत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोहनमाळ jewellery चे फॅन्सी आणि नवीन डिझाईन्स बघणार आहोत. सोन्याच्या गोल मण्यांच्या गळ्यातील एक अलंकार म्हणजेच मोहनमाळ. सहसा ही माळ दोन ते तीन पदरी असते, पण आता एक पदर, चार पदर आणि सहा पदरमध्येही बघायला मिळत आहे. या मोहनमाळेमध्येही सध्या फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळत आहे. मोहनमाळेतील मण्यांवर सुंदर नक्षीकाम केलेलं असतं. यामध्येही भरपूर फॅन्सी डिझाईन्स आल्या आहेत. नावाप्रमाणेच मनमोहन टाकणारा हा एक अतिशय सुंदर दिसणारा पारंपरिक अलंकार आहे. जर तुम्हाला गळ्यालगत मोहनमाळ हवी असेल तर अशा लेटेस्ट चोकर टाईपचे मोहनमाळ तुम्ही खरेदी करू शकता. सध्या या मोहनमाळेमध्ये असे फॅन्सी पेंडेंटही येत आहेत. हे मोहनमाळ मॉ हे मोहनमाळेला मॉडर्न आणि फॅन्सी क्लासी लुक देतात. तसेच फॅन्सी स्टोन स्टडेड पेंडेंटही येत आहे. तसेच तन्मणी पेंडेंटही अशा मोहनमाळेची डिझाईन्स खूपच रिच आणि क्लासी दिसतात. अशा प्रकारच्या डिझाईन्स जर तुम्हाला आवडल्या असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.